नमस्कार, मी सौरभ कोरटकर, तुम्ही बघत आहात Jai Maharashtra News. कोल्हापुरात ऊस दराबाबत शेतकरी आक्रमक झाले आहेत. एफआरपी प्रमाणे दर निश्चित करावा, ऊस वाहतूक तोडणीचा दरही सर्व कारखान्यांनी निश्चित करावा, कारखानदारांनी मागील थकबाकी लवकर द्यावी, परवानगी न घेता कारखाने चालू करणाऱ्यांवर कारवाई करावी, शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी अधिकाऱ्यांकडेही मागणी केली आहे. याबद्दल आणखी माहिती घेण्यासाठी आपले प्रतिनिधी अमर पाटील आपल्या सोबत आहेत. अमर, आता नेमकं काय भूमिकेत आहेत शेतकरी आणि त्यांच्या मागण्यांची दखल प्रशासन घेत आहे का?
सौरभ, गेल्या 5 दिवसापासून हे शेतकरी संघटनेचे 11 शेतकरी संघटना एकत्र येऊन या आंदोलन करत आहेत, परंतु गेल्या 5 दिवसापासून त्यांची विचारपूस करण्यासाठी कुठलाही अधिकारी इथे उपस्थित राहिला नाही. त्यामुळे आज ते आक्रमक झाले आणि त्यांनी सहसंचालक साखर कारखान्यावर आंदोलन केलं. यामध्ये 11 संघटना समाविष्ट आहे शेतकऱ्यांची आणि सगळ्यांची एकच मागणी आहे की आम्हाला उसाला दर मिळाला पाहिजे. ज्याप्रमाणे उसाला दर सरकार देत नाही तोपर्यंत हे आंदोलन सोडणार नाही अशा आविर्भावात आहेत सगळे. सौरभ.
ठीक आहे, धन्यवाद अमर या माहितीबद्दल.